स्टेशनपासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर तुमच्यासाठी घेऊन एक कमी बजेटचा 1 BHK master bedroom flat, G+4ची building आहे, OC received project आहे. चला तर मी आता एक फ्लॅट दाखवतो.
हा बघा, हा असा एक बाहेरचा पॅसेज आहे. ही असणारी लॉबी. फ्रंटचे फ्लॅट पण अवेलेबल आहेत. ते असतील तुम्हाला 45 लॅक्स ऑल इन्क्लुझिव्हला आणि ह्या त्याच्यापेक्षा कमी आहे. चला दाखवतो. हा असणार याचा एंट्रन्स बघू शकता तुम्ही. वरती फॉल सिलिंग आणि लाईट वगैरे सर्व फ्लॅटला इथं बिल्डरने करून दिली आहे. तसेच हा बघा, तुम्ही लिव्हिंग रूम वगैरे बघू शकता याचा. इथं तुम्हाला या फ्लॅटमध्ये बाल्कनीज वगैरे नाही भेटणार आणि जे फ्रंटचे फ्लॅट आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला बाल्कनीचं ऑप्शन मिळून जाईल. इथं तुम्ही तुमचा वॉर्डरोब वगैरे बनवू शकता, इतका स्पेस इथे दिलेला आहे. मास्टर बेडरूम फ्लॅट असणार आहे. हा असणार तुमचा कॉमन टॉयलेट बाथरूम, चांगल्या साईजचा आहे हा. आणि असणार आहे तुमचा किचन जवळजवळ 10 बाय 7च्या साईजमध्ये सिंगल प्लॅटफॉर्ममध्ये. हा आहे तुमचा मास्टर बेडरूम, तुम्हाला दाखवतो. इथं पण तुम्हाला बघू शकता की इथं फॉल सिलिंग आणि लाईट वगैरे इथं सुद्धा करून दिलेली आहे. मास्टर बेडरूमची साईज पण 9 बाय 10ची असणार आहे. सोबतच बघा, तुमचा मास्टर बाथरूम तुम्ही हा बघू शकता.
तर हा फ्लॅट आहे जवळजवळ 670चा याचा एरिया असणार आहे आणि फ्लॅटची प्राइस असणार आहे फक्त 43 लाख ऑल इन्क्लुझिव्ह. जर हा तुम्हाला फ्लॅट आवडला असेल तर नक्की व्हिजिट करा, कारण मीटिंगला बसल्यानंतर आपण याच्यामध्ये पण थोडाफार रेट कमी जास्त करण्याचा प्रयत्न करू. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.